2004 मध्ये राष्ट्रवादीनं मुख्यमंत्री पद स्वतःकडे घेण्याची संधी गमावली. शरद पवारांच्या त्यावेळेच्या निर्णयाबाबत अजित पवारांची अप्रत्यक्ष नाराजी. आमदारकीचाही अनुभव नसताना मुख्यमंत्री बनलेल्या पृथ्वीराज चव्हाणांमुळे 2014 नंतर आघाडी सरकार गेलं. विरोधी पक्षनेते अजित पवारांचं दैनिक lokmatला दिलेल्या मुलाखतीत परखड मत. कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीचं जागावाटप उद्या जाहीर करणार. महाविकास आघाडीची पत्रकार परिषदेत माहिती. पोटनिवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढणार असल्याचं केलं स्पष्ट. सत्यजित तांबेंचा नाशिकमधील विजय आमच्याच पाठिंब्यामुळे, तर पराभव झाला तिथे आत्मचिंतन करू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं निकालानंतर वक्तव्य. सत्यजित तांबेंना महाविकास आघाडीतून मदत मिळाली, अजित पवारांचं वक्तव्य. तर आघाडी धर्म आम्हीच पाळायचा का, नाना पटोलेंचा अजित पवारांना सवाल. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे विजयी, भाजपच्या रणजित पाटलांचा धक्कादायक पराभव. चिंचवड पोटनिवडणुकीच्या उमेदवारीवरून वहिनी आणि दिरामध्ये रंगलं पोस्टर वॉर. जगतापांचे बंधू शंकर आणि पत्नी अश्विनी जगतापांच्या समर्थकांकडून पोस्टर वॉर. स्त्रियांकडे वाकड्या नजरेनं बघतो त्याचा सर्वनाश होतो, पंकजा मुंडेंचा नक्की इशारा कुणाला? आयात व्यक्तीला उमेदवारी देऊ नका, इच्छुकांची अजित पवारांकडे मागणी. उमेदवार राहुल कलाटेंच्या उमेदवारीला राष्ट्रवादीचा विरोध. आग्र्याच्या किल्ल्यामध्ये शिवजयंतीच्या बंदीविरोधात राज्यव्यापी आंदोलनं. औरंगाबाद आणि पंढरपुरात मराठा ठोक क्रांती मोर्चाचं आंदोलन. दिल्ली हायकोर्टाची पुरातत्व विभागाला नोटीस. नांदेडच्या भर वस्तीमध्ये दोन अल्पवयीन मुलांचा एकमेकांवर गोळीबार. वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नांदेडकर चिंतेत. कोल्हापूर जिल्हा बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक सुनील लाड यांना हार्ट अटॅक. ईडीच्या कारवाईचा धसका, लाड यांच्यावर उपचार सुरू.
दगडाच्या खडीमध्ये भाजीपाल्यांचं उत्पादन, मत्स्य पाण्यातून वांगी, कारली आणि टोमॅटोच्या उत्पादनाचा यशस्वी प्रयोग. दारूची तल्लफ झाल्यानं मारली सिंगल बेल, प्रवाशांचा खोळंबा झाल्यानं कंडक्टरवर कारवाईची डबल बेल, कळंब डेपोची कारवाई. नाशिकच्या सारूळ परिसरामधील गौण खनिज उत्खननावरती कारवाईला सुरुवात. न्यूज 18 लोकमतनं बातमी लावून धरल्यानंतर वन विभागाकडून दखल. पालघरमधील भूसुरुंग स्फोटाची चौकशी होणार, बातमीची जिल्हाधिकाऱ्यांकडून दखल. न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट. जगभरात पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचा डंका, 22 देशांच्या दिग्गज नेत्यांना टाकलं मागं. जागतिक सर्व्हेमध्ये लोकप्रियतेत ठरले अव्वल. अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा, कियारा अडवाणीची लगीन घाई, राजस्थानच्या सूर्यगडमध्ये जोरदार तयारी सुरू.